पलीकडून सुद्धा कामालाच लागले आणि मुंबईत दाखल सुद्धा झाले. अनेक लोक बाहेरच राहिले, जागा मिळाली नाही म्हणून, आणि अनेक लोक त्यांना ते पोहोचले सुद्धा. सगळ्या महाराष्ट्रामध्ये फटाके उडाले, आनंद साजरा झाला. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, कारण हिंदी चॅनल सुद्धा आणि वर्तमानपत्र या बातमी दाखवत होते. त्याच्यामुळे जिथे जिथे मागासवर्गीय आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, समता परिषद आहे, त्या त्या सर्व ठिकाणी जे आहे अतिशय उत्साहानं जे आहे या कृतीचं जे आहे स्वागत करण्यात आलं आणि ती बातमी जी आहे लाखोपर्यंत लोकांपर्यंत नेण्याचं काम मीडियानं केलं. महाराष्ट्रात सगळीकडेच झालं. त्याचे अनेक आपण सुद्धा वर्तमानपत्राची कटिंग पाहिली आणि सोशल मीडियाने अनेक ठिकाणी दाखवलं. आज सुद्धा जेव्हा बाहेर पडलो त्यावेळेला भिवंडी असेल आणि इतर सगळे ठिकठिकाणी जिथे जिथे गावं आहेत त्या त्या ठिकाणापासून खास अडवून स्वागत, त्याच्यानंतर घोटीला मोठं स्वागत, इगतपुरीला मोठं स्वागत, नाशिकला मोठं स्वागत, ते सगळं सुरूच होतं, प्रचंड गर्दी. आणि त्यानंतर जे आहे राष्ट्रवादी भवनामध्ये सुद्धा स्वागत, ते सगळं करीत असताना या रोडवर येताना सुद्धा आपल्या मतदारसंघातील मतदाराच्या मतदारसंघाच्या बाहेर सुद्धा विशेषतः निफाड आणि इतर सगळ्या ठिकाणी चौकामध्ये स्टेज वगैरे टाकून विंचूरला स्टेज वगैरे टाकून प्रचंड उत्साहामध्ये लोकांनी स्वागत केलं.
सर तुम्ही
असं मी मगाशीच सांगितलं, जिंदगीमध्ये माझ्या नेहमी चढ उतार आले आणि जो सामाजिक कार्यामध्ये एखाद्या समाजासाठी विशेषतः पिछडे वर्गासाठी लढतो त्याला अनेक वेळा अडचणी सोसाव्या लागतात, भोगाव्या लागतात. हा आपला इतिहास आहे, आपला इतिहास. आणि छत्रपतींपासून छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर सगळ्यांनीच हे सगळं भोगलेलं आहे. छत्रपतींच्या विरुद्ध सुद्धा जे आहे गोर गरीब एकत्र झाले, पण मोठे मोठे लोक विरोधात नाही, लढावं लागलं.
नाही हा प्रश्न हा
आम्ही सुद्धा जेव्हा सामाजिक काम करू समाजासाठी, बाकी राजकारण हे सगळं फक्त राजकारण करतात त्यांना फारसा त्रास होतो. मग ज्यावेळेला एका समाजासाठी आणि पिछडे समाजासाठी जेव्हा आपण काम करतो मागास समाज, त्यावेळेला त्रास होणार असं ओळखूनच सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी आम्ही मागे लागलो.
नाही हा प्रश्न विचार.
बिलकुल जे लोक माझ्याबरोबर होते ते लोक होतेच, आता ते एक आहे.
जे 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 नव्हते सुद्धा जे आहे, पण हे सगळ्या प्रसंगामध्ये होतं. निवडणुकीमध्ये मतदान निवडणूक होईपर्यंत दुसऱ्या पक्षाचं काम करणारे लोक, हा पक्ष निवडून आला की ते काय त्या डीजे समोर तेच पुढे नाचायला असतात. हे काय फक्त आपल्याकडे होत असेल तर अख्ख्या महाराष्ट्रात होतं की आम्ही तुमचेच आहोत.
साहेब
ठीक आहे, हे भी सही वो भी सही.
साहेब.
मला माहिती नाही काय म्हटलेलं आहे. आनंदात मग हे करण्यात साजरा करण्यासाठी म्हटलं असेल आणि त्याप्रमाणे ते ढोल वाजतातच आहे. अख्ख्या महाराष्ट्रात ते ढोल वाजले.
सर, पुढचा ध्येय काय?
आपलं मंत्रिपद मिळालं, मतदारसंघ, जिल्हा आणि राज्य त्याच्या भल्यासाठी काम करायचं. आणि एरवी सुद्धा सामाजिक काम आपलं चालूच असतं गोरगरिबाचं. ठीक आहे, तुम्ही असं म्हणू शकता, परंतु घाबरायला नको असा विषय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांपासून तर दिल्लीचे जे नेते आहेत, आता तुम्ही निवडणूक आता जाहीर झाली, त्यावेळी कोणी सांगितलं की असं करता कामा नये.
या पदाचा
आता तुम्हीच प्रश्न विचारता, हा प्रश्न तुम्ही इतरांना विचारला, दुसऱ्या कुठल्या मंत्र्यांना विचारला आणि मलाच विचारता, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की फायदा होणार. शंभर टक्के राहील. महायुतीचंच वर्चस्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये नाशिक जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रात राहील.
Thank you.
काही सांगितलं, मी नाशिकमध्ये जन्माला आलो, मी या नाशिकचा बालक आहे आणि ते माझं पद कोणीही शेवटपर्यंत काढून घेऊ शकत नाही, नंतरही गेल्यानंतर काढून घेऊ. काय आता पालक आहेच नाही. आता पालकमंत्री काय होणार, पालक करायचं असेल ते मुख्यमंत्री आणि ते जे आहेत मंत्री, उपमुख्यमंत्री ते ठरवतील, पण असलं काय नसलं काही काही बिघडत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात ज्येष्ठ मंत्री मी एक्क्याण्णव पासून आणि इथे सुद्धा दहा वर्ष मी पालकमंत्री होतो आणि त्यामुळे काय कुठलाही मंत्री कोणी कुठलाही काम करायचं चढ असेल, पण मी जर काही सांगितलं, सूचना केली, जर मुख्यमंत्र्यांपासून तर ह्या मंत्र्यांपर्यंत सगळे लोक मान सन्मानाने त्याचा आदर ठेवून त्याच्यावर काम करतात.
पण सर, म्हणजे पालकमंत्री काही
अरे मंत्री नव्हतो त्यावेळेला सुद्धा सगळ्या मंत्र्याकडे आमची पी ए कागद घेऊन जायचे कामासाठी.
नाही, तुमचा अनुभव.
त्यावेळेला सुद्धा अतिशय मानाची वागणूक आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणत होती का छगन भुजबळ साहेबांचं काम आहे. तर आता शंभर टक्के राहील. महायुतीचंच वर्चस्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये नाशिक जिल्ह्यात नव्हे सगळ्या महाराष्ट्रात राहील.
साहेब, पालकमंत्री म्हणून पुन्हा जल्लोष पाहायला मिळेल का?
मी मगाशीच सांगितलं, मी नाशिकमध्ये जन्माला आलो, मी या नाशिकचा बालक आहे आणि ते माझं पद कोणीही शेवटपर्यंत काढून घेऊ शकत नाही, नंतरही गेल्यानंतर काढू शकत नाही. काय आता पालक आहेच मी. आता पालकमंत्री काय होणार, पालक करायचं असेल ते मुख्यमंत्री आणि ते जे आहेत मंत्री, उपमुख्यमंत्री ते ठरवतील, पण असलं काय नसलं काय काहीही बिघडत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात ज्येष्ठ मंत्री मी एक्क्याण्णव पासूनचा आणि इथे सुद्धा दहा वर्ष मीच पालकमंत्री होतो आणि त्यामुळे जे आहे कुठलाही मंत्री कोणी कुठलाही काम त्याला त्याच्याकडे असेल, पण मी जर काही सांगितलं, सूचना केली तर मुख्यमंत्र्यांपासून तर ह्या मंत्र्यांपर्यंत सगळे लोक मान सन्मानाने त्याचा आदर ठेवून त्याच्यावर काम करतात.
पण सर, हा हा सूचक विधान आहे तुमचा का मी पालक आहे, म्हणजे पालकमंत्रीही काही अडचण नसेल,
अरे मंत्री नव्हतो त्यावेळेला सुद्धा सगळ्या मंत्र्याकडे आमचे पी ए कागद घेऊन जायचे कामासाठी, त्यावेळेला सुद्धा अतिशय.
हे तुमचा अनुभव.